महायुतीमधील आमदार यांचा महायुतीतील कार्यकर्त्यांना कामासाठी विरोध असल्याने लोकसभा निवडणूकमध्ये महायुतीवर बहिष्कार करणार असल्याचं पत्र पळसदरी ग्रामपंचायत हद्दीतील राष्ट्रवादी शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते यांनी श्रीरंग बारणे यांना लिहिलं आहे. कर्जत तालुक्यातील पळसदरी ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक ग्रामस्थ शेतकरी म्हणून गेले वर्षभर कल्पतरू एरिया प्रकल्पमध्ये काम मिळवण्यासाठी उपोषण, आंदोलन, अर्ज, विनंत्या, बैठका करून झालेलं आहे. मात्र महायुतीतील शिंदे गटाचे आमदार काममुळे राजकीय भावनेने विरोध करीत आहेत. कंपनी प्रशासनावर दबाव आणून कोणत्याही प्रकारे काम मिळू नये अशी विरोधी भूमिका घेत आहेत. आम्ही पळसदरी ग्रामपंचायत हद्दीतील प्रामुख्याने गा नांगुर्ले तिघर येथील कार्यकर्ते महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना मतदान न करण्याचा निर्णय महायुतीच्या कार्यकर्त्यांनी घेतलाय. न्याय मिळत नाही तोपर्यंत महायुतीचे काम करणार नाही असा पवित्रा येथील कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे.
शेतकऱ्यांचा, भूमिपुत्रांचा हा गेल्या दीड वर्षापेक्षा जास्त दिवस हा लढा चालू आहे आणि प्रत्येक शेतकरी आज इथे आमच्या गावात काम आहे, आमच्या गावातल्या शेतकऱ्यांच्या कवडीमुळे जमिनी गेलेल्या आहेत आणि जर आमच्या मुलांना काम मिळत नसेल आणि त्याच्यामध्ये गटबाजी होत असेल की फक्त एका विशिष्ट पक्षाच्याच लोकांना ही कामं मिळावीत, तर हा अन्याय आहे आमच्या गावात कामं असूनसुद्धा. आणि ज्या मुलांना आमच्या गावातल्या शेतकऱ्याच्या मुलांना कामाची गरज आहे आणि तुम्ही तिथे जर हे क का का म्हणजे ढवळाढवळ करून त्यांना त्यापासून वंचित ठेवत असाल तर हे चुकीचं आहे. आणि ह्या लढ्यामध्ये आम्ही राष्ट्रवादी पक्षाचे आणि आपले तिन्ही पक्षाचे लोक सगळे एकत्र काम करत आहात आहोत आणि हे एकत्र काम करत असताना जर आपल्या पुत्रांना काम मिळत नसेल तर आम्ही सर्वच जण त्यांच्याबरोबर आहोत आणि त्यांना निश्चितपणे काम मिळायला पाहिजे. आणि एक कायदेशीर बाजू म्हणून जर काही या आमच्या शेतकरी मुलांना जर गरज लागली तर तिथेही आम्ही निश्चितपणे मदत करू त्यांना आणि त्यांना हे काम मिळालं पाहिजे, कारण तो त्यांचा हक्क आणि अधिकार आहे.
Karjat Live Nitin Pardhi, Neral.